बाई मेन म्हणजे असं आहे, त्या फॉरेनच्या माणसाला का नाही मराठी बोलता येत नाही.
काय मराठी बोलता येत नाही?
अडकत अडकत बोलतोय हो ते, मराठी त्याला बोलायचं बोलता येत नाही हो.
हो का?
हा बोलू का?
बोलवा ना मग, बोलवा बोलवा बोलवा, जमेल जमेल, हो बोलवा, थांबते.
जमेल ना? नक्की म्हणताय ना? त्याला बोलवून घेतो, एका साईडला थांबा. ए प्रेम, यांना साईडला थांबव रे. हा अहो दीपक कुमार, अहो दीपक कुमार.
नमस्कार मिस्टर शमनाथ.
अहो सोमनाथ तरी म्हणा ना दीपकराव.
मिस्टर शमनाथ, आम्ही हेच बोललो, आमचं काय चुकलं का?
अयो नाही नाही, तुमचं काय चोकायला आम्ही इथं आलेलो नाही. कसा दाना टाकून घोडा उडवून घेतला या. अहो चुकलं तरी म्हणा.
आम्ही हेच बोललो मिस्टर शमनाथ.
हा
आम्ही तुम्हाला काम सांगितलं होतं, तुम्ही आमचं काम केला.
अहो तुमचं काम पद्धतशीर केलंय, तुम्ही काळजीच करू नका.
तुझा बाहेर.
सरा बाजूला. बाय बाय बाय, इकडे. नमस्ते नमस्ते नमस्ते.
हा नमस्ते नमस्ते.
तुम्हाला मुलगा पाहायचा असेल ना?
हो कुठे आहेत?
हा ऐका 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 ऐका.
कुठे आहेत? हा नमस्ते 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 नमस्ते.
Hello hello.
ए!
अहो बाई थांबा. अहो तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं का त्याला मराठी बोलता येत नाही. हॅलो हॅलो म्हणजे म्हणजे thank you, म्हणजे स्वागत स्वागत करते या.
तसं म्हणतात का ते?
हा ते स्वागत करते हो, thank you.
नाही नाही, नमस्ते नमस्ते नमस्ते.
नमस्ते नमस्ते भाई, नमस्ते.
हा नमस्ते नमस्ते.
किती असते तुम्हाला बोली?
अहो तुम्हाला मुली किती आहेत असं ती म्हणते हो, म्हणजे तुम्हाला बुई, म्हणजे त्याच्या भाषेत ते म्हणते बुई किती आहे ते, म्हणजे तुम्हाला मुली किती आहेत?
मुली म्हणतात का?
हा एकच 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 एकच.
एकच असते, एकच एकच.
एकच असते. काय असतं तिचं नाव?
तिचं नाव शीतल.
यस यस. बाई, तुम्ही असं करा, तुमची शीट बाहेर काढा.
कसं? ए गाढवा! ए नालायका, काय बी कसं म्हणतो?
अहो तुम्हाला सांगितलं का नाही पहिल्यांदा त्याला मराठी बोलता येत नाही.
काय?
तो काय म्हणला, तुमच्या मुलीचं नाव काय शीतल ना?
हा
तेव्हा तो काय म्हणला, तुमची शेट आयो शेट
हट, हट.
बाय काय झालंय माहितीये का?
शीतल शीतल.
अहो तुमच्या मुलीचं नाव काय आहे?
शीतल
शीतल. ती शीतल बाहेर काढ, त्याला बघायची म्हणतोय तो.
असं म्हणतात का?
हा त्याला बघायची तुमची मुलगी. काढा बाहेर.
आम्ही हेच बोललो, आमचं काय चुकलं का?
अहो दीपकराव, अहो चुकलं तरी म्हणा, तुमच्या पाया पडतो, चुकलं म्हणा. तो काय म्हणतोय माहितीये का? चुकलं का चुकलं का आमचं म्हणतोय तो.
असं मुलीला पाहायचंय का?
हा तुमच्या मुली, हा मुलीला, हा बोलवा ना.
बोलू का? ए बाळ शीतल, ये बाळा ये, ये बाळा ये ये ये. ओ पाहुणा, ही बघा आली माझी मुलगी शीतल, माझं लाडाचं बाबड.
म्हणजे हे तुमच्या लाडाचं बबड, तसंच बाई ही बघा माझ्या संडासचं डबड.
हो. ओ पाहुणा, ही माझी मुलगी शीतल.
बाय, तुमची शीट काय असते?
काय हो?
ए, नालायका! गाढवा काय बी कसा म्हणतो त्यो?
थांबा थांबा, तुमच्या पाया पडतो, थांबा.
अरे नीट सांग, काय बी कसा म्हणतो?
अहो हे आहे ना तुमच्या मुलीचं नाव शीतल आहे का नाही?
हा.
त्याला मराठी बोलता येत नाही, तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं का नाही? ते म्हणतोय तुमची शीतल काय असते, शीतल काय असते.
काय असते म्हणते का?
हा त्याला पसंत
हेच बोललो मिस्टर शमनाथ, आमचं काय चौकलं का?
नाही. नाही तुमचं काही चोखायला आलो नाही. अहो चुकलं तरी म्हणा ना.
तो भाई तुमची शीट काळी अशी तुम्ही आत घालून ठेवा.
काय
अहो तुमची शीतल आहे ना ती आम्हाला पसंत नाही, तुमची शीतल आतमध्ये घालून टाका.
पसंत नाही का?
नाही पसंत नाही.
बर जा बाळा, जा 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 बाळा, जा जा बाळा जा.
जाऊ द्या जाऊ द्या.
गेले गेले.
जाऊ नमस्ते भाई, आम्ही अशी करते लंडनला जाण्याच्या अगोदर आम्ही तुमच्या संगीचे एंगेजमेंट करते आणि
हा नमस्ते. कसं करते? हा.
आता काय खरं, आता बाईचं कल्याणच की.
आता जमलं. अरे आपल्या मित्राला ते पोरगी पसंत नाही, आता त्या बाई संगत एंगेजमेंट करायचं या.
त्या बाईला सांगितलं तुम्ही पसंत आलाय म्हणून, पैशाला कमी नाही म्हणा.
सर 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 हो बाय, अहो तो तुमच्या संग म्हणजे एंगेजमेंट करतोय तो, म्हणजे साखर साखरपुडा साखरपुडा.
काय? माझ्या संग? माझ्या संग?
अहो पैशाला कमी नाही बाय.
हा.
अहो चार हेलिकॉप्टर आहे, चार ते मापाट काय रे ते,
हा.
ते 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 मागण्या दूर करायचं बे.
ए
रॉकेट.
अरे रॉकेट तरी म्हण की तुमच्या संग एंगेजमेंट करायचं ते म्हणतोय.
जमल ना?
ए आता जमलं आता. ओ दीपकराव दीपकराव ये जमले जमले जमले.
जमल जमल.
Okay okay, thank you thank you.
okay
तो भाई आम्ही अशी करते लंडनला जाण्याच्या अगोदर आम्ही आमच्या अंगठी तुमच्या बोचात घालते.
कसं करते? हा. ए, नालायका! ए, अरे गाढवा, काय बी कसा म्हणतो?
थांबा थांबा थांबा. अहो तुम्हाला सांगितलं का ना पहिल्यांदाच? अहो त्याला मराठी बोलता येत नाही. तो काय म्हणतोय माहिती आहे का?
काय
आमची अंगठी का नाही तुमच्या बोच.
अहो बाई ते काय म्हणतंय माहितीये का, त्याची अंगठी आहे का नाही तुमच्या बोटात घालायची असं म्हणतंय ती साखरपुडा.
काय? ए आता मला जमत नाही त्याला सांग.
हा बाई वय म्हणा.
नाही जमत मला.
अहो बाई पैशाला कमी नाही.
असू दे तुझा पैसा तिकडे जाऊ दे.
अहो चार हेलिकॉप्टर आहेत, सोन्याचे डॉलर आहेत.
असू दे असू दे.
अहो बाय ती पूर्ण दूर काढायचं बे.
ए ए
आता पाठी मागणे म्हणत होता ना, आता फोडणं कुठं करणार आहे?
अहो रॉकेट आहे, रॉकेट होय.
अ रॉकेट
ए मला जमत नाही आता.
हा बाई होय म्हणा.
ए नाही जमत, नाही जमत,
नाही जमत
अहो, म्हणा की.
नाही जमत म्हणलं ना.
मग बाय आम्ही असे करते, आमच्या अंगठी मिस्टर शेमनाच्याच बोचात घालते.
कसं करते? घाल.